तर वैष्णवीचं अवघ्या नऊ महिन्यांचं बाळ बेपत्ता असल्याचा प्रकार समोर आल्यानंतर सगळ्यांना आधी धक्का बसला होता. मात्र वैष्णवीचं बाळ काल अखेर तिच्या आई-वडिलांकडे सोपवण्यात आलं. बावधन पोलिसांनी हे बाळ सोपवलं असं सांगितलं जातंय. मात्र हे बाळ अज्ञात व्यक्तीनं अज्ञात वाहनातनं आणलं आणि ते बाळ सोपवण्यात आलं. वैष्णवी आत्महत्या प्रकरणानंतर संपूर्ण हगवणे कुटुंब कायद्याच्या कचाट्यात अडकलंय. शशांक हगवणे, त्याची बहीण करिश्मा आणि आई लता हगवणे पोलिसांच्या ताब्यात आहे आणि वैष्णवीचा सासरा आणि दीर हे देखील आता ताब्यात आलेले आहेत. त्यांना देखील पोलिसांनी आज पहाटेच अटक केलेली आहे. मात्र बाळाचा ताबा मिळाल्यामुळे वैष्णवीच्या आईवडिलांना काहीसा दिलासा मिळालाय. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये बाळ कुठे आहे आणि बाळाची सध्या अवस्था काय आहे यावरतीच वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जात होते. अखेर ते बाळ मिळालेलं आहे आणि ते बाळ मिळाल्यामुळे हे जे कसपटे कुटुंबीय आहे त्यांच्या घरामध्ये थोडासा एक दिलासादायक वातावरण हे काही काळासाठी पाहायला मिळाले. मात्र संपूर्ण प्रकरणात अनेक खुलासे बाकी आहेत.